महात्मा बसवेश्वरांच्या स्मारकास मुख्यमंत्र्यांची तत्त्वतः मंजुरी, जिल्हा शिवसेना प्रमुख रविंद्र माने यांची माहिती. इचलकरंजीमध्ये जगतज्योती महात्मा बसवेश्वरांच्या स्मारकास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तत्त्वतः मंजुरी दिली असून आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी दिलंय, अशी माहिती जिल्हा शिवसेना प्रमुख रविंद्र माने यांनी दिली.
शहरात लिंगायत समाज मोठ्या संख्येने असून महात्मा बसवेश्वर महाराज स्मारक उभारणीकरिता स्मारकाला मान्यता देऊन निधी द्यावा अशी मागणी लिंगायत समाजानं जिल्हा प्रमुख रविंद्र माने यांच्याकडे केली होती. यासाठी माने यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. शनिवारी मुंबईत माने यांनी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी स्मारक उभारण्यास तत्त्वतः मंजुरी दिली. यामुळे गेली अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिलेल्या स्मारकाचा प्रश्न मार्गी लागला आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.